Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
नमस्कार मंडळी, Vidarbha आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. पुढची बातमी आहे भिवापूर शहरातून. भिवापूर शहरात पत्रकाराकडून विवाहितेवर सातत्याने अत्याचार, अश्लील ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने शहरात एकच खळबळ. पोलिसात गुन्हा दाखल तर आरोपी फरार. भिवापूर शहरातील सिद्धार्थ नगर येथील 30 वर्षीय विवाहितेवर आनंद गुप्ता वय वर्षे 52 या पत्रकाराने ओळखीनंतर मैत्री करून दीर्घकाळ ब्लॅकमेल करत शारीरिक अत्याचार केल्याची गंभीर तक्रार भिवापूर पोलिसात दाखल झाली आहे. आरोपीने दोघांचे अश्लील संभाषण मोबाईलवर रेकॉर्ड करून महिलेला धमकावत अत्याचार सुरू ठेवला होता. सदर ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाल्याने शहरात खळबळ माजली आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपी सध्या फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत असल्याची माहिती ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांनी दिली. काल भिवापूरमध्ये एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. तर त्या घटनेबद्दल पोलीस स्टेशनचे जे ठाणेदार आहेत, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री निर्मल सर यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
काल जी घटना उघडकीस आली आहे ती काय प्रकार होता, नेमकं काय सांगाल आपण त्याबद्दल?
आपल्या इथे भिवापूरला एक हिंदी दैनिक पेपरचा एक पत्रकार होता. त्याने एक महिलेवर भरपूर 7-8 वर्षापासून त्याला तो ब्लॅकमेल करत होता आणि ब्लॅकमेल करून त्याला पीडितेचं शोषण करत होता, अशी प्रकारची तक्रार प्राप्त झाली. आणि त्यामध्ये आरोपी हा रेकॉर्डिंग वगैरे करायचा, रेकॉर्डिंगचा बेस घेऊन, व्हिडिओ रेकॉर्डिंगचा बेस घेऊन त्याला करत होता. या बेसवर आपण त्या पत्रकारावर, आरोपीवर बलात्कार आणि विविध असं कलमांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये पीडित ॲट्रॉसिटी ॲक्ट सुद्धा लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये
आरोपी सध्या कुठे आहे? पोलिसांच्या हाती आला आहे की फरार आहे?
सध्या आरोपी आपल्या हातात नाही आहे. कालपासून त्याचा मोबाईल स्विच ऑफ आहे आणि आता सध्या फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे. पथक आपण त्याला रवाना करण्यात आला आहे शोधसाठी त्याला.
पुन्हा तपासात काही गोष्टी उघड होणार आहेत का नव्याने?
हा आरोपी मिळाल्यानंतर होऊ शकतो. त्याच्या मोबाईलमध्ये आता काय सापडतो ते पुरावा नंतर तपासाचा पार्ट आहे. सध्या तरी तपास आपला सुरू आहे.
सर, या घटनेतील आरोपी कोण आहे? त्या आरोपीचं नाव आपल्या
याच्यामध्ये सध्या पीडितेने आपल्याला आरोपी आनंद गुप्ताचं नाव सांगितलं आहे. आनंद गुप्ता हा एक पत्रकार म्हणून आहे. सध्या तो फरार आहे.
प्रॉपर कुठला आहे?
प्रॉपर भिवापूरमध्येच राहणार आहे.
त्याचा शोध सुरू आहे.
त्याचा शोध सुरू आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.